रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाणेमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाणे ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता समितीची बैठक पार पडली यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे तसेच सामाजिक कार्यकर्ते फारुखभाई पठाण यांनी याबाबत अधिक माहिती दिली नगरीतील सर्व मुस्लिम बांधवांची शांतता समितीची बैठक घेऊन निमित्त त्यांना काही अडचणी आहेत का ज्याबाबत विचारपूस केली तसेच त्यांना ज्या अडचणी आहेत त्याबाबत सर्व विभागांशी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे ईदच्या दिवशी योग्य तो बंदोबस्त शेवट नमाज शांततेत पार पडेल याची दक्षता घेत आहे सातपूरमध्ये एक मस्जिद आणि दोन ठिकाणी दर्गा आहे सर्व ठिकाणी योग्य बंदोबस्त नेमण्यात येणार आहे आज बुधवार एप्रिल सातपूर पोलीस स्टेशनच्या शांतता समितीच्या निमित्ताने ईदच औचत्य साधून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक माधेरा साहेब त्यांचे सर्व सहकारी यांनी मीटिंग बोलवली होती बरेच लोक होते काही लोक निघून गेलेले आहेत आपल्या सातपुरच्या परंपरेनुसार परमाने यावर्षी पण ईद आणि गुढीपाडव्याची यात्रा ही व्यवस्थित पार कामी शांततेत होण्याकामी पोलिसांमार्फत सूचना देण्यात आलेल्या आहेत आपण पण आपले सुझाव अपन त्यांना दिलेले आहेत आणि आम्हाला आशा आहे या पवित्र रमजान महिन्यामध्ये आपली यात्रा पण आणि सण पण व्यवस्थित नक्की पार पडेल रमजान ईद आणि गुढीपाडव्याच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना